आज आपण anumadhu kitchen मध्ये गुढीपाडवा विशेष मस्त दाटसर सुमधुर खव्याची बासुंदी आणि कमी तेलकट टम्म फुगणारी पुरी असा बासुंदी पुरीचा चविष्ट बेत करणार आहोत. सर्वात प्रथम बासुंदी बनवण्यासाठी गॅसवर 1 लिटर दूध मी गरम करायला ठेवलंय. अगदी झटपट 10-15 मिनिटात ही बासुंदी तयार होते. दूध मी एकदा गरम करून घेतलं होतं म्हणून यावर साय आली. ही साय या दुधामध्ये मोडून घ्यायची. आपण खवा बासुंदी करतोय त्यामुळे हे दूध आटवायची गरज पडत नाही. तर पहा, दुधाला छान उकळी आली. आता हे दूध बाजूला ठेवून देऊ. तर गॅसवर कढई ठेवली, यात खवा गरम करून घेऊ. इथे मी 1 वाटी खवा घेतलाय. वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम खवा आहे. खवा नेहमी किसून घ्यायचा, म्हणजे खवा परतताना याच्या गठुळ्या होणार नाही. आता खवा 2-3 मिनिटं कमी गॅसवर परतून घ्यायचा. तर खव्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत, खवा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता खवा छान परतलाय, खव्याचा रंग बदललाय आणि खव्याला तूपही सुटलंय. आता या खव्यामध्ये थोडं थोडं करून गरम दूध घालायचंय आणि मिक्स करू. असं केल्यामुळे दुधामध्ये खव्याच्या गठुळ्या होत नाही. तर इथे मी संपूर्ण 1 लिटर गरम दूध यामध्ये घातलंय. खवाही दुधामध्ये छान मिक्स झालाय. आता यात 5-6 चमचे साखर घालायची. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर इथे 3-4 मिनिटात साखर दुधामध्ये विरघळली. आता यामध्ये केशरचं दूध घालायचंय. तर 7-8 केशरच्या काड्या मी गरम दुधात भिजत ठेवल्या होत्या. आता आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्सचे तुकडे घालायचे. ड्रायफ्रुट्समध्ये मी काजू व बदाम घेतले आहेत. आता ही बासुंदी कमी गॅसवर 4-5 मिनिटं चांगली उकळून घेऊ. फक्त बासुंदी मध्ये 1-2 वेळा मिक्स करून घ्या. अगदी झटपट अतिशय चविष्ट ही खव्याची बासुंदी तयार होते. एकदा नक्कीच करून बघा. तर साधारण 4-5 मिनिटं बासुंदी मी उकळून घेतली. मस्त दाटसर झाली. केशरमुळे बासुंदीला खूप छान रंग आलाय. बासुंदी जसजशी थंड होईल ना तशी ती आणखी थोडी घट्ट होईल. आता सगळ्यात शेवटी अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलचीचा छान फ्लेवर या बासुंदीला येतो. आता गॅस बंद करू आणि ही बासुंदी थंड करून घ्यायची. बासुंदी थंड होते तोपर्यंत आपण पुरीसाठी कणिक भिजवून घेऊ. तर पुरीसाठी इथे मी 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तर मैदा वगैरे काही वापरायचा नाही, फक्त गव्हाचं पीठ वापरणार आहोत. तर 3 मोठे चमचे मी बारीक रवा घेतलाय. रव्यामुळे पुरी छान खुसखुशीत तयार होते आणि कडक होते, नरम पडत नाही. 2 मोठे चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पिठामुळे पुरीला रंग छान येतो आणि चवीलाही पुरी मस्त लागते. बेसन पीठ जास्तही घालू नका. चवीपुरतं मीठ घालायचं आणि सोबतच अर्धा चमचा साखरही घालायची.
आता हे छान मिसळून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे पीठ थोडं जरी सैलसर भिजवलं तर पुऱ्या ज्या आहेत ना त्या तेलकट होतात आणि नरम पडतात. म्हणून पीठ भिजवताना ही काळजी आवर्जून घ्या की पीठ आपल्याला घट्टच भिजवायचं आहे, जेणेकरून पुऱ्या अजिबात तेलकट होणार नाही, मस्त खुसखुशीत तयार होतील. पीठ मळून झाल्यावर यावर थोडंसं तेल टाकायचं व पीठ छान मळून घेऊ. तर इथे मी घट्टसर कणिक भिजवून घेतली. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटं हे पीठ भिजत ठेवणार आहोत. साधारण पीठ भिजवून 10 मिनिटं झालेली आहेत. पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं व पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि पोळपाटाला थोडंसं तेल लावून पुरी लाटून घ्यायची. जास्त पातळही नाही की जास्त जाडही नाही, अशा मध्यम आकाराच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊ. पुऱ्या लाटून झाल्या, आता लगेच पुरी तळून घेऊ. त्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पुरी सोडायची आणि झाऱ्याने पुरीवर तेल टाकायचं, म्हणजे पुरी छान टम्म फुगते. तर तुम्ही पाहू शकता पुरी किती छान टम्म फुगली येते. तर दोन्ही बाजूनी मी पुरी छान तळून घेतली. आता ही काढून घेऊ. तुम्हाला अजून एक पुरी तळून दाखवते. तर बघा ही पण पुरी किती छान टम्म फुगली आहे. ह्या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही, मस्त खुसखुशीत तयार होतात. अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ. तर इथे बासुंदी ही थंड झाली आहे, मस्त दाटसर बासुंदी तयार झाली आहे. केशरमुळे बासुंदीला कलरही खूप छान आलाय. आता बासुंदी पुरी सर्व करूया. गरमागरम टम्म फुगलेली पुरी सोबतच मस्त थंडगार सुमधुर बासुंदी, एक नंबर बेत होतो हा. मग बनवताय ना या गुढीपाडव्याला अशा पद्धतीने बासुंदी पुरी, नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.